Savi's Home Marathi मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता लवकरच आपल्या घरामध्ये बाप्पाचं आगमन होणार आहे आणि बाप्पाच्या नैवेद्यासाठी किंवा प्रसादासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक किंवा वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवत असतोच. त्यातलाच आज मी एक सोपा प्रकार तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो म्हणजे ओल्या नारळाचे लाडू. हे लाडू करायला खूप सोपे आहेत, अगदी टेस्टी होतात, बाप्पाला नक्कीच आवडतील. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी छोटीशी रिक्वेस्ट आहे, रेसिपी तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन वाटी आपल्याला ओल्या नारळाचे काप घालायचे आहेत. दोन नारळ फोडून घेतल्यानंतर त्याचे मी अशा प्रकारे काप करून घेतलेत. आता जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ओल्या नारळाची काळी बाजू आहे ती काढून टाकू शकता. मी इथे काळी बाजू काढलेली नाही, असेच हे नारळ मी इथे वापरलेले आहेत. आता आपण झाकण लावून मिक्सरला नारळ बारीक फिरवून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता नारळ मी मिक्सरला छान बारीक करून घेतलं आहे. यामध्ये एकही नारळाचा तुकडा राहिलेला नाही. अगदी अशाच प्रकारे आपल्याला नारळ बारीक फिरवून घ्यायचा आहे. जर यामध्ये एखादा नारळाचा मोठा तुकडा राहिला असेल तर तुम्ही परत नारळ मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आता लगेच आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचे आहे. आता लगेच आपण बारीक केलेलं नारळ किंवा ओलं नारळ घालायचे आहे. आता गॅस चालू करून फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे नारळ अशा प्रकारे हलवून खमंग असं भाजून घ्यायचं आहे. नारळाचा आपल्याला खूप जास्त रंग बदलू द्यायचा नाही, अगदी कमी गॅसवरती आपल्याला हा नारळ भाजून घ्यायचा, म्हणजे मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. नारळामध्ये जो ओलसरपणा आहे तो सुकेल इतपत आपल्याला हे नारळ भाजून घ्यायचे किंवा नारळाचा किस भाजून घ्यायचा आहे. ओला नारळाचा किस भाजता भाजता आता मला चार ते पाच मिनिटे झालेत आणि तुम्ही पाहू शकता नारळाचा किस मस्त सुटसुटीत झालेला आहे, म्हणजेच मोकळा झालेला आहे आणि याचा हलकासा रंगही बदलला आहे. आपल्याला इतपतच हा नारळ भाजून घ्यायचा आहे. आता लगेच आपल्याला यामध्ये दोन वाटी दूध घालायचं आहे. तर दूध घालताना आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचं घालायचं आहे, ना थंड ना गरम. सकाळी दूध मी उकळून बाजूला ठेवलं होतं, आता ते रूम टेम्परेचरवरती आलेलं आहे. असंच दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात, म्हणजे ते खाली लागणार नाही. अशा प्रकारे आपण किस यामध्ये मिक्स केला की लगेच यामध्ये आपल्याला पाऊण वाटी साखर घालायची आहे. दोन वाटी नारळासाठी इथे मी पाऊण वाटी साखर वापरली, पण तुम्हाला यापेक्षा गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही एक वाटी साखर देखील यामध्ये घालू शकता किंवा गोड तुम्हाला थोडंसं कमी आवडत असेल तर तुम्ही अर्धी वाटी साखर यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला साखर घातल्यानंतर या दुधाला असं सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साखर खाली लागणार नाही आणि यामध्ये लवकर विरघळेल. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करायची आहे.
अगदी दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता दुधाला छान उकळी यायला लागली आणि दुधातली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आतासुद्धा फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची. आता जोपर्यंत हे दूध पूर्ण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि याचा छान घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण हलवता हलवता मला पाच ते सहा मिनिटे झालेत आणि तुम्ही पाहू शकता दूध आपलं छान घट्टसर होत आलेलं आहे, पण आणखी याचा छान गोळा झालेला नाही. जोपर्यंत यामधलं दूध पूर्ण आटत नाही किंवा घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे आणि याचा छान घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला संपूर्ण दूध घट्ट झाल्यानंतरच भेटते. इथे तुम्ही पाहू शकता नारळातलं संपूर्ण दूध आटलेलं आहे. या नारळाचा छान असा गोळा तयार होताना आपल्याला दिसतोय. हे मिश्रण कढईला देखील सुटतंय, म्हणजे परफेक्ट आपलं इथे मिश्रण तयार झालंय. असं मिश्रण झालं की लगेच गॅस बंद करायचा. पण जर का यामध्ये तुम्हाला दूध दिसत असेल तर तुम्ही याला आणखी थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. पण हे माझं मिश्रण जे आहे अगदी परफेक्ट झालेलं आहे. अजिबात यामध्ये दुधाचा ओलसरपणा राहिला नाही. अगदी आपलं हे घट्टसर मिश्रण तयार झाले. आता तयार मिश्रण आपण गॅसच्या खाली उतरून घेऊयात. आता परत गॅसवरती छोटा पॅन ठेवायचा आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप घालायचं आहे. आता या तुपामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक केलेले बदाम घालायचे आहेत आणि दोन चमचे बारीक केलेले काजू देखील घालायचे आहेत. आता गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो गॅसवरती काजू बदाम हलकेसे परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन मिनिटे मी काजू बदाम हलकेसे परतून घेतलेत. आता लगेच यामध्ये आपल्याला दोन चमचे मनुके घालायचे आहेत. मनुके देखील आपल्याला छान फुलेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मनुके असे काजू बदाम परतल्यानंतरच घालायचे आहेत, कारण मनुके भाजण्यासाठी किंवा परतण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपले मनुकेसुद्धा अगदी छान परतलेत, मस्त फुललेले आहेत. आता लगेच यामध्ये आपल्याला एक चमचा खसखस घालायची आहे. खसखस देखील आपल्याला एक ते दीड मिनिटे परतून घ्यायची आहे. त्या खसखसीला खूप जास्त आपल्याला करपू द्यायचं नाही, नाहीतर याची चव जी आहे कडवट लागेल. तर हलकीशी आपली खसखस परतली की लगेच गॅस बंद करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता खसखस आपली छान परतलेली आहे. यापेक्षा जास्त आपल्याला खसखस भाजायची नाही. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि तयार सुकामेवा आपल्याला लगेच नारळाच्या मिश्रणामध्ये घालायचा आहे. तर इथे मी काही सुकामेवा वापरला आहे. तुम्हाला जर वापरायचा नसेल तर तुम्ही प्लेन लाडू बनवले तरीसुद्धा छानच लागतात, पण सुकामेवा यामध्ये घातल्यामुळे लाडूची चव जी आहे ती आणखीनच छान येते, म्हणून मी यामध्ये सुकामेवा घातलेला आहे. आता फ्लेवरसाठी यामध्ये चार विलायची कुटून घालायची आहे. आता दोन चमचे यामध्ये पिस्त्याचे काप देखील घालायचे आहेत. पिस्त्याचे काप घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातले तरीसुद्धा चालतील, पण पिस्त्याच्या कापामुळे लाडू दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही टेस्टी होतात. आता संपूर्ण सुकामेवा आपल्याला या नारळाच्या मिश्रणामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर सुकामेवा आपला यामध्ये छान मिक्स झाला आहे. आता आपण हा चमचा बाहेर काढूया आणि लगेच लाडू बनवायला सुरुवात करूयात.
हे मिश्रण हलकंसं कोमट आहे पहा, पूर्ण थंड झालेलं नाही. तर लगेच मी याचे लाडू वळून घेते. तुम्हाला जर मिश्रण थोडंसं हाताला गरम लागत असेल तर तुम्ही पूर्ण थंड होऊ द्या आणि मगच लाडू बनवायला घ्या. तर तुम्ही पाहू शकता अगदी एका हाताने देखील मला हा लाडू वळता येतोय, म्हणजे परफेक्ट आपल्या इथे लाडूचं मिश्रण तयार झालं आहे. आणि लाडूसुद्धा पहा काय मस्त गोल गरगरीत तयार झालेला आहे, ते सुद्धा एका हाताने, दुसऱ्या हाताची आपल्याला अजिबात मदत घ्यावी लागत नाही. तर पहा खूप मस्त हा लाडू तयार झाला आहे. आता राहिलेले सर्व लाडू आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण लाडू मी बनवून घेतलेत आणि खूप सुंदर आपले ओल्या नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. करायलाही खूप सोपे आणि चवीलाही तितकेच अप्रतिम लागतात. प्रत्येकालाच आपल्याला उकडीचे मोदक बनवणं शक्य होत नाही, कारण आता सणासुदीचे दिवस आहेत, खूप घाई गडबड असते. तर गडबडीमध्ये तुम्ही हे लाडू अगदी सहज बनवू शकता. अगदी मोदकाच्या सारणाला जी चव असते त्याच चवीचे हे लाडू तयार होतात. तर ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक शेअर करा. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर सावीज होम मराठीला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.